गोंदिया शहर पोलीस ठाण्याला राज्याचा सन्मान, गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते सन्मानपत्र प्रदान. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सूचनेनुसार राज्यात 100 दिवसांचा कार्यकालीन सुधारणा कार्यक्रम राबवण्यात आलेला होता. या उपक्रमात राज्यातील प्रत्येक शासकीय कार्यालयाने आपल्या कार्यपद्धतीत सुधारणा घडवण्याचा प्रयत्न केला. या उपक्रमात नागपूर विभागातून गोंदिया शहर पोलीस ठाण्याने उत्कृष्ट कामगिरी करत पहिला क्रमांक पटकावला आहे. या निमित्ताने राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर गोंदिया दौऱ्यावर आले असता त्यांनी गोंदिया शहर पोलीस ठाण्याला भेट देऊन सन्मानपत्र प्रदान केले आणि या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, आमदार विनोद अग्रवाल तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. राज्य शासनाच्या सुधारणा कार्यक्रमात उपक्रमात गोंदिया शहर पोलीस ठाण्याने केलेली कामगिरी उल्लेखनीय ठरलेली असून या सन्मानामुळे गोंदिया जिल्ह्याच्या पोलीस दलाचा उत्साह अधिकच वाढतो आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसांचा कार्यक्रम हाती घेतला होता आणि याच्यामध्ये कार्यालयीन सुधारणा, मी अभिनंदन करतो गोंदियाचे माननीय पोलीस अधीक्षक यांचं आणि विशेष करून गोंदिया शहर पोलीस स्टेशनला याचा मान मिळाला की गोंदिया शहर पोलीस स्टेशन याचा नंबर ह्या ठिकाणी नागपूर विभागातनं प्रथम लागलेला आहे. याच्याकरता मी त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
पोलीस स्टेशनला एक मान मिळाला विदर्भातील, काय सांगाल?
आणि आज येथे माननीय गृहराज्यमंत्री भोयर साहेबांनी आज गोंदिया सिटी पोलीस स्टेशनला इथे व्हिजिट दिली आणि पोलीस स्टेशनच्या कार्याचा त्यांनी आढावा घेतला. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये जे गृहनिर्माणतर्फे वेगवेगळे पोलीस स्टेशनचे आणि क्वार्टरचे बांधकाम सुरू आहे त्याचासुद्धा सरांनी यावेळेस आढावा घेतला. आणि त्याचवेळी माननीय मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवस कार्यालयीन सुधारणा मोहिमेमध्ये या गोंदिया पोलीस स्टेशनने प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्याबद्दल त्यांनी येथील SDPO Bankar madam, police स्टेशनचे पोलीस निरीक्षक पर्वते साहेब आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांचा त्याने शासनामार्फत आलेले जे प्रशस्तीपत्रक आहे ते देऊन त्यांनी गौरव केला आणि त्यांच्या कार्याचे त्यांनी कौतुक केले आहे.
Bureau report, SBN Marathi, Gondia Bhandara, सोबत संकेत पवार.